रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज अगदी चमचमीत आणि झणझणीत कडू न होणारी कारल्याची भाजी तयार करणार आहोत. 5 कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचा जो पुढचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि वांगं ज्या पद्धतीने 4 भागामध्ये आपण कट करतो त्या पद्धतीने कारले या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. आता कारलं कट केल्यानंतर त्याच्या आतील जर बिया जास्त निबर असतील किंवा कठीण असतील तर काढून घ्या, कवळ्या असतील तर तशाच ठेवा. कारल्याचे खूप फायदे आहेत. आता 1 ग्लास पाणी घ्यायचे, त्यामध्ये मीठ हळद घालायचं आणि यामध्ये चिरलेली कारली आपल्याला 10 मिनटं बुडवून ठेवायची आहेत. आता जर निबार बिया असतील तर कारल्यातील मी काढून घेणार आहे आणि कवळ्या जर बिया असतील तर मी भाजीमध्ये तशाच वापरणार आहेत. कारल्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये राहते, कोलेस्ट्रॉल कमी होतो, तसेच वजन कमी करण्यास कारला खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे कारल्याची भाजी 15 दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा मी बनवतेच. अशा पद्धतीने 10 मिनटं कारली भिजवून ठेवायची आहेत. कारलाच्या भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. एक मोठा कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. 1 चमचा तेलामध्ये सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचा. कांदा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक टमाटर घेतलेला आहे, तोही भाजून घ्यायचा आहे. तसेच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही यामध्ये भाजायच्या आहेत. तसेच अर्धा इंच अद्रक घेतलेले आहे आणि 3 ते 4 चमचे या ठिकाणी सुके खोबरे घेतलेले आहे, तेही या ठिकाणी आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आणि हा मसाला भाजल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सरवरती याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता पाण्यातून कारली काढल्यानंतर कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेले आहे. 2 मोठे चमचे या ठिकाणी तेल घ्यायचं आणि यामध्ये कारली आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त फ्राय करायचे नाहीत, 40 ते 50% या ठिकाणी कारली फ्राय करून घ्यायची आहेत. आता अशा पद्धतीने सर्व कारली मी फ्राय करून घेते, जेणेकरून आपण ज्यावेळी कारले फ्राय करू कडवटपणा त्याचा कमी होतो. आता सर्व कारली मी या ठिकाणी फ्राय करून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायची आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. पाने घातल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तसेच अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा कांदा लसणाची चटणी, अर्धा चमचा या ठिकाणी धनेपूड घातलेली आहे. चांगले आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्याला हा मसाला 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेणार आहोत. मसाल्याला चांगले तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता 2 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. आता या ठिकाणी चिंचगुळाचं पाणी मी 1 वाटी तयार केलेलं आहे ते घालत आहे आणि मिक्सरच्या भांड्यामधून मसाला राहिलेला आहे त्याचं पाणी घालत आहे. अशा पद्धतीने 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. 2 वाटी पाणी घालून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून चांगली उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर आपल्याला यामध्ये कारले घालायचे आहेत.
या ठिकाणी 1 चमचा आपल्याला गूळ घालायचा आहे आणि झाकण ठेवून ही कारली शिजवून घ्यायची आहेत. 10 मिनिटात बघा ही कारली आपली बनवून तयार झालेली आहेत. अगदी कलरही खूप छान आलेला आहे कारल्याच्या भाजीला. कडू न होणारे ही कारल्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, खायलाही खूप छान लागतात. अशा पद्धतीने कारल्याची भाजी केली तर अजिबात कडवट होत नाही आणि खायला तेवढीच चमचमीत आणि झणझणीत लागते. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया.